नमस्कार. आज आपण एका अशा जागेबद्दल बोलणार आहोत जी दिसते खूप शांत, सुंदर, पण जिच्यात बऱ्याच गोष्टी आहेत. नवी मुंबईची जीवनरेखा, मोर्बे धरण.
हो, नवी मुंबईपासून अगदी तासाभराच्या अंतरावर हे हे अडतीस किलोमीटर साधारण.
आणि खालापूरहून तर अगदी जवळ, चौदा किलोमीटर फक्त. म्हणजे बरेच जण फिरायला वगैरे जातात तिकडे.
बरोबर. पण आज आपण फक्त ते कसं दिसतं या पलीकडे जाऊन बोलूया. काही गैरसमज आहेत लोकांमध्ये.
हो, तेच. ते दूर करूया आणि त्याची खरी ओळख, काही आव्हानं यावर आपल्याकडच्या माहितीनुसार जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. सुरुवातच करूया एका मोठ्या गैरसमजाने. अनेक जण म्हणतात हे फक्त गुरुत्वीय म्हणजे ग्रॅव्हिटी धरण आहे.
हां, हा ऐकलंय मी पण. पण ते तसं नाहीये का?
नाही, अजिबात नाही. हे खरं तर एक संयुक्त म्हणजे कंपोजिट धरण आहे.
कंपोजिट म्हणजे?
म्हणजे असं की जो मुख्य भाग आहे ना, साधारण सहाशे पस्तीस मीटरचा, जिथे दरवाजे आहेत पाण्याचे, तो भाग कॉन्क्रीटचा आहे हे खरंय.
हो.
पण धरणाची बाकीची जी भिंत आहे ती तब्बल तीन पॉईंट चार किलोमीटर लांब आहे.
साडेतीन किलोमीटर.
हो, आणि ती पूर्णपणे मातीच्या भरावाची आहे.
अच्छा, म्हणजे नुसतं ग्रॅव्हिटी म्हणणं हे चुकीचं आहे.
अगदी. ते संयुक्त धरण आहे. तसाच दुसरा एक गोंधळ आहे उंचीबद्दल.
हां, अठ्ठ्याऐंशी मीटर उंचीचा आकडा खूप फिरतो.
बरोबर, पण ती धरणाची जमिनीपासूनची उंची नाहीये.
नाहीये? मग काय आहे ते अठ्ठ्याऐंशी मीटर?
ते आहे समुद्रसपाटीपासून धरणातलं पाणी किती उंचीवर भरलेलं आहे, म्हणजे F S L, full supply level.
अरे बापरे!
धरणाची खरी उंची म्हणजे अगदी खालून वरपर्यंत, ती आहे एकोणसाठ पॉईंट एक मीटर, म्हणजे जवळपास एकशे चौऱ्याण्णव फूट.
म्हणजे जवळजवळ तीस मीटरचा फरक आहे सांगायच्या आकड्यात आणि खऱ्या उंचीत.
हो ना, दिशाभूल होऊ शकते सहज.
नक्कीच. बरं, उंचीचा मुद्दा निघालाय तर दरवाजांबद्दल पण बोलूया. फोटोत तर दोनच मोठे दिसतायत.
हो, ते दोन मोठे रेडियल गेट्स आहेत. पाणी सोडायला वापरतात ते मुख्यत्वे. पण अ, अजून आहेत.
पण हो, त्या व्यतिरिक्त खाली अजून पाच छोटे ऑटोमॅटिक दरवाजे आहेत. फ्लॅप गेट्स म्हणतात त्याला.
पाच आणि ऑटोमॅटिक ले सात, दोन नाही.
अरे वा, ही माहिती नवीन होती. म्हणजे दिसतं त्यापेक्षा बरंच काही वेगळं आहे पडद्यामागे.
अगदी. आता जरा क्षमतेबद्दल बोलूया का? किती पाणी साठतं यात?
हो, ते महत्वाचं आहे नवी मुंबईसाठी. आकडे काय सांगतात?
एकूण क्षमता बरीच मोठी आहे, एकशे नव्वद पॉईंट एकोणनव्वद दशलक्ष घनमीटर, म्हणजे एम सी एम म्हणतात त्याला.
एम सी एम. आणि टी एम सीमध्ये किती होईल हे साधारण?
साधारण सहा पॉईंट चौऱ्याहत्तर टी एम सी. यातलं जे प्रत्यक्ष वापरासाठी उपलब्ध असतं, म्हणजे उपयुक्त साठा, तो आहे एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट शून्य आठ एम सी एम.
म्हणजे सहा पॉईंट चौसष्ट टी एम सी.
बापरे, एवढं पाणी नवी मुंबईला मिळतं यातून.
हो, वर्षभराची गरज भागते यामुळे.
आणि याचा इतिहास पण जरा वेगळा आहे ना? सुरुवात तर एम जे पीने केली होती.
बरोबर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं काम सुरू केलं होतं, पण मग काहीतरी फंडांचा प्रॉब्लेम झाला आणि काम थांबलं.
अच्छा.
मग दोन हजार दोनमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेनं म्हणजे एन एम एम सीनं खूप दूरदृष्टी दाखवून हे अर्धवट धरण ताब्यात घेतलं.
स्वतःच्या पाणीपुरवठ्यासाठी.
हो, आणि मग साधारण दोन हजार दहा पर्यंत ते पूर्ण केलं. आज विचार केला तर हा एन एम एम सीसाठी खूप महत्वाचा निर्णय ठरलाय.
नक्कीच, पण आता इतकी वर्ष झाली, काही आव्हानं पण असतीलच ना? एक तर ऐकलंय की गाळं साचतंय खूप.
ही खूप गंभीर आणि दुर्लक्षित समस्या आहे. सायलेंट इरोजन म्हणता येईल याला.
हां, सायलेंट इरोजन.
हो, कारण धरण झाल्यापासून त्यातला गाळ म्हणावा तसा काढलेलाच नाहीये. एका अभ्यासात असं आलंय की पहिल्या अकरा वर्षातच चार पॉईंट सहा एम सी एम क्षमता कमी झाली गाळामुळे.
चार पॉईंट सहा दशलक्ष घनमीटरची जागा गाळाने घेतली, म्हणजे पाणी कमी साठणार आता.
अगदी. म्हणजे जरी आपण ऐकतो की धरण शंभर टक्के भरलं, तरी प्रत्यक्षात आतली जागा कमी झालीये, ही चिंताजनक गोष्ट आहे.
खरंय. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे प्रदूषण. पर्यटक वगैरे येतात तिथे.
हो, त्यांच्याकडून प्लास्टिक, कचरा तो थेट पाण्यात जातो. याने पाण्याची क्वालिटी खराब होते आणि तिथल्या जलचरांना पण धोका आहे.
म्हणजे एकीकडे क्षमता कमी होतीये, दुसरीकडे पाण्याची गुणवत्ता धोक्यात येतेय. यावर एन एम एम सी काही करतंय का? काही नवीन योजना?
हो, काही योजना आहेत त्यांच्या विचाराधीन. एकतर शंभर मेगावॉटचा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प धरणावर आणि एक वन पॉईंट फाईव्ह मेगावॉटचा छोटा जलविद्युत प्रकल्प पण.
फ्लोटिंग सोलार. हो. हम्म.
म्हणजे धरणाचा अजून चांगला उपयोग होईल.
बरोबर. पण पाण्याची गरज एवढी वाढते की एन एम एम सी आता इतर नद्यांचा पण विचार करते. पोशीर, शिलार, पाताळगंगा नद्यांमधून पाणी आणायचा विचार आहे.
पण मग इथे दुसरा प्रश्न येतो, पाणी तर मर्यादित आहे, त्यावर हक्क कोण सांगणार?
हाच कळीचा मुद्दा आहे. एम एम आर म्हणजे मुंबई महानगर प्रदेशात पाण्याची मागणी प्रचंड वाढतीये.
हो.
त्यामुळे याच मर्यादित पाण्यावर नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पनवेल इतर सगळ्याच पालिका अवलंबून राहू पाहतायत. भविष्यात यावरून स्पर्धा किंवा संघर्ष वाढू शकतो.
म्हणजे मोर्बे धरण हे जरी एक यशस्वी प्रकल्प असला तरी आव्हानं संपलेली नाहीत. उलट आता खरी कसोटी आहे. अगदी बरोबर. फक्त धरण बांधून झालं नाही, त्याचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे.
हं.
गाळ काढणं, प्रदूषण थांबवणं, पर्यावरणाचं रक्षण करणं हे तातडीने करावं लागेल.
हं. नाहीतर ही जीवनरेखाच कधीतरी
हो, डोकेदुखी ठरू शकते. ही एक मोठी जबाबदारी आहे एन एम एम सीवर.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. भविष्यातली वाढती पाण्याची मागणी, धरणाची कमी होणारी क्षमता आणि इतर शहरांशी होणारी स्पर्धा, हे सगळं बघता नवी मुंबईची जलसुरक्षा फक्त मोरबेवर अवलंबून राहू शकेल का, की अजून काहीतरी मोठा विचार करायची वेळ आली?